गेल्या काही महिन्यात सातत्यानं पडत असलेल्या पावसाचा फटका पतंगांच्या निर्मितीला बसलाय. पतंगांसाठी लागणाऱ्या बांबूच्या काठ्या भिजल्यानं त्यांची उपलब्धता घटली आहे. परिणामी त्यांच्या दरात वाढ झाल्यानं यावर्षी पतंग देखील 2 ते 5 रुपयांनी महागलेत. पतंगांसाठी बांबूच्या काठ्या बाहेरून मागवाव्या लागतायत. त्यामुळे पतंगांसाठी काठ्या मिळणं किंवा कच्चं साहित्य मिळणं कठीण झालं असल्यानं परिणामी पतंगांच्या दरात वाढ झाली आहे. त्यामुळे यावर्षी पतंगांचे दर 2 ते 5 रुपयांनी वाढल्याचं कारागिरांनी सांगितलंय.
मी बघा, माझे 3 मुलं आहेत, त्यांच्यासाठी मी एक 10 रुपयापासून तर 30-25 रुपयापर्यंत पतंग घ्यायला आलो होतो आणि इथं पतंग चांगले मिळतात आणि दरवर्षी मी इथं येत असतो पतंग घेण्यासाठी. दर तर ह्या वर्षी बघा 2 या 3 रुपयांनी थोडे महागच आहेत. पतंग मी आता घेतले बघा, 100 रुपयाचे पतंग घेतले आणि धागा घेतला मुलांसाठी. नायलॉन मांजा नाही मिळत. नायलॉन मांजा तर मी 2-3 दुकान फिरलो पण सध्या तर नाही मिळतच नाही.
Bureau report, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.